कोण म्हणतं देत नाही?
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
कासेगावला लाईट न देणाऱ्या एम एस सी बीचं करायचं काय? कासेगावला लाईट न देणाऱ्या एम एस सी बीचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
आज एम एस सी बीच्या सोलापूर मुख्यालयावर कासेगाव तालुका दक्षिण सोलापूर येथील ग्रामस्थांनी या ठिकाणी एम एस सी बीच्या ऑफिसला टाळं ठोकलेलं आहे. हा जनक्षोभ हा आत्ताचा नसून गेल्या वर्षभरापासून कासेगावचे नागरिक ह्या विजेच्या समस्येने त्रस्त आहेत. गेल्या एक वर्षापासून सातत्यानं लाईट बंद होणं, डीपी फॉल्ट होणं, त्यानंतर वायरमॅनच्या अडचणी असतील, वायरमॅन जाग्यावर नाही, अशा अनेक अडचणींमुळं कासेगावच्या नागरिकांना विजेच्या समस्येमुळं खूप त्रास सोसावा लागत आहे. अशा या उन्हाळ्यामध्ये सुद्धा लहान लहान घ- मुलं घरात असताना त्यांना अशा प्रकारे आजारपणाचा किंवा याचा स- सा- सामना करावा लागतो, दुर्गंधीचा सामना करावा लागतो. या सगळ्या गोष्टीचा परिणाम कासेगावच्या आरोग्यावर होत आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही व्यावसायिक आहेत, ज्यांचा विजेवर चालणारा व्यवसाय असेल, त्या व्यावसायिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर लाखोंचं नुकसान होत आहे. या संदर्भात गेल्या वर्षभरापासून जे काही कार्यकारी अभियंता आहेत ग्रामीणचे, त्यांना सुद्धा आपण मागच्या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये निवेदन दिलेलं होतं. त्यानंतर वारंवार डेप्युटी इंजिनियर असतील किंवा एस सी असतील यांना आपण वेळोवेळी तोंड देऊन किंवा अ, लेखी सुद्धा या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की या ठिकाणी कासेगावला भगीरथ योजनेमधून लवकरात लवकर गावठाणसाठी थ्री फेज लाईट मिळावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर कासेगावचा जो वायरमन, एवढं मोठं सात आठ हजार लोकसभा लोकसभा संख्येचं गाव असून सुद्धा कायमस्वरूपी वायरमन नाही, तर आम्हाला कायमस्वरूपी वायरमन मिळायला पाहिजे. आणि उळे सबस्टेशनमधून ज्या काही येणाऱ्या अडचणी आहेत तर त्या अडचणी वेळोवेळी सुटायला पाहिजेत. ह्या अशा अनेक अडचणी अ, मागण्यांच्या संदर्भात आपण यापूर्वी सुद्धा वेळोवेळी एम एस सी बीला आपण निवेदन दिलेलं आहे, पण त्या निवेदनानुसार आतापर्यंत आजपर्यंत काहीही कृती झालेली नाही, काय हालचाली झाली नाहीत. त्यामुळं त्रस्त झालेल्या चिडलेल्या कासेगावच्या नागरिकांनी या ठिकाणी एम एस सी बी ऑफिसला टाळं ठोकलेलं आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. एमएसईबीचा करायचं काय? एमएसईबीचा करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
तर त्या समस्येवर काहीतरी कायमस्वरूपी उपाययोजना करा. त्याच्यामध्ये एक तर कासेगावसाठी भगीरथ योजनेतून थ्री फेजची सिंगल लाईन योजना जी मागच्या वर्षीपासून आम्ही ऐकतो की होणार आहे होणार आहे, आता पावसाळा चालू झाला तरी अजूनपर्यंत एक सुद्धा पोल रोवला गेलेला नाही. त्याच्यानंतर कासेगावच्या जो काही भ्रष्ट आणि कामचुकार वायरमन होता त्याची बदली केल्यानंतर जो काही दुसरा वायरमन आलाय, तो दुर्दैवाने त्याचा अपघात झाला आणि अपघात होऊन आता तो सहा महिने तरी रिकव्हर होण्याच्या स्थितीत नाही. अशा परिस्थितीत आम- आम्हाला वायरमॅन पासून वंचित आहे आमचं गाव. आणि सात आठ हजार लोकसंख्या आहे, जवळजवळ सात आठ गावठाणच्या डीपी आहेत, बाकी शेतीचे डीपी आहेत. अशा असताना वारंवार येणाऱ्या अडचणी सोडवायच्या कोणी, हा मुख्य प्रश्न आहे.
आजूबाजूच्या फीडरवरचे जे काही इतर वायरमन येतात मदतीला, पण त्यांना त्यांच्या डीपीचा, त्यांच्या फीडरचा लोड, इकडचा लोड, ह्यामुळं सुरळीतपणा किंवा येत नाही, त्याच्यामध्ये विस्कळीतपणा भरपूर आहे अजून सुद्धा. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून मी बघतो तसं.